गिबली, मिनिएचर जग, ॲक्शन फिगर्स अशा पद्धतीचे फोटोज, व्हिडिओज तुम्ही इंटरनेटवर 100% पाहिले असणार. पण हे व्हिडिओज, हे फोटोज बनवण्यामागचे जे टूल्स आहेत, AI tools आहेत, ते आपल्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग बनत चालले. हे फोटोज, व्हिडिओज बघितल्यावर आपण अक्षरशः थक्क होतो. जेव्हा ChatGPT आलं तेव्हा सुद्धा त्याने खूप मोठी खळबळ माजवली होती. एका सेकंदात आपल्याला ते खूप मोठमोठाले पॅराग्राफ तयार करून देत होतं. पण आता गोष्ट खूप पुढे गेली, खूप ॲडव्हान्स झाली आहे. नवनवीन टूल्स मार्केटमध्ये आज अवेलेबल आहेत, जे टेक्स्टवरून फोटोज तयार करू शकतात, फोटोजवरून व्हिडिओज तयार करू शकतात, टेक्स्टवरून व्हिडिओज तयार करू शकतात. पण या सगळ्यांमध्ये एक प्रश्न पडतो, तो म्हणजे या सगळ्या टूल्सपैकी कोणतं टूल वापरायचं आणि कसं, हे जाणून घेण्यासाठी आपण आजचा व्हिडिओ करतोय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिले आपण पाहूयात perplexity. हे आपल्याला ChatGPT सारखंच माहिती देतं, पण याचं वैशिष्ट्य असं आहे की हे आपल्याला त्या माहितीचा ऑथेंटिक सोर्स सुद्धा प्रोव्हाइड करतं. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही तिथे जाऊन टाईप केलं what is happening between Elon Musk and Donald Trump, Donald Trump आणि इलॉन मस्क या दोघांमध्ये नेमकं काय चाललंय, तर ते तुम्हाला त्या दोघांमधल्या वादाबद्दलची, त्यांच्या सोबत घडणाऱ्या घटनांची माहिती तर पुरवतच, पण सोबतच त्या माहितीचा एक ऑथेंटिक सोर्स, न्यूज आर्टिकल सुद्धा, त्यांची सुद्धा लिंक प्रोव्हाइड करतं, जिथे जाऊन आपण ती माहिती बरोबर आहे की चूक हे चेक करू शकतो. यानंतर आहे ग्रोक 4. इलॉन मस्क यांच्या ग्रोक 4ला जगातलं स्मार्टेस्ट AI म्हणून ओळखलं जातंय. ते कॉम्प्लिकेटेड मॅथमॅटिकल प्रॉब्लेम सुद्धा सॉल्व्ह करू शकतं. म्हणजे 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी इंटिग्रेशन आणि डेरिव्हेटिव्ह सारखे प्रॉब्लेम्स खूप किचकट असतात, ते सुद्धा ग्रोक 4 एकदम इझिली समजून सांगू शकतं. सोबतच इमेजेस तयार करू शकतं, त्यासोबतच आर्टिस्टिक मीम सुद्धा क्रिएट पण करू शकतं. आणि इतकंच नाही तर कोडिंगमध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने याची आपल्याला मदत होते. आणि हे ग्रोक तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर वापरता येऊ शकतं, नाहीतर मग एक्स प्लॅटफॉर्मवर सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. गुगलने सुद्धा जेमिनाय व्यतिरिक्त त्यांचा आणखीन एक AI मार्केटमध्ये आणलाय, vio 3. हे काय करतं, तर आपण त्याला जे टेक्स्ट प्रोव्हाइड करू त्या टेक्स्टपासून ते आपल्याला एक व्हिडिओ प्रोव्हाइड करतं. याचे काही एक्झाम्पल्स बघा. बघितलेत, म्हणजे आपण आपल्याला हव्या तशा पद्धतीचे व्हिडिओज फक्त टेक्स्टने तयार करू शकतो. याचा वापर करून आपण शॉर्ट फिल्म किंवा सिनेमा लेवलचे जे फुटेजेस असतात ते सुद्धा तयार करू शकतो. टेक्स्टवरून इमेज तयार करणारं आणखीन एक सुंदर ॲप म्हणजे क्रेया. तर क्रेयामध्ये आपण आपल्याला हव्या तशा पद्धतीचे व्हिडिओज, फोटोज फक्त टेक्स्ट प्रोव्हाइड करून तयार करू शकतो. म्हणजे प्रॉम्प्ट द्यायचा आणि आपल्याला हवा तसा व्हिडिओ तयार. काही एक्झाम्पल्स बघा.
असं म्हणतात की AI टूल्समध्ये आपल्या देवी देवतांचे व्हिडिओज तयार करणं, फोटोज तयार करणं खूप अवघड जातं, पण क्रेयामध्ये तसं होत नाही. ते आपल्याला खूप सोप्या पद्धतीने तसे व्हिडिओज तयार करून देतं. इतकंच नाही तर तुम्ही जर एखादं चित्र ड्रॉ केलं असेल आणि ते कच्चं स्केच जरी तुम्ही आहे तसं त्या ॲपवरती, क्रेयावरती अपलोड केलं तर त्यालासुद्धा मुवमेंट देऊन त्यापासून सुद्धा एक प्रोफेशनल इमेज क्रेया तयार करून देऊ शकतो. तर हे ॲप आर्टिस्ट आणि डिझायनर्सच्या रेफरन्ससाठी खूप खूप महत्त्वाचं ॲप आहे. यानंतर सगळ्यात इंटरेस्टिंग ॲप म्हणजे क्लिंग. हे AI फोटोजपासून व्हिडिओज तयार करतं आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये आपण जो फोटो अपलोड करू त्या फोटोमधल्या वस्तूला, व्यक्तीला ते खूप वेगवेगळ्या पद्धतीचे हावभाव देऊ शकतं. म्हणजे एखाद्या निर्जीव वस्तूला सुद्धा जिवंत करण्याची क्षमता या ॲपमध्ये आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर आपण या ॲपमध्ये एका मांजरीचा फोटो अपलोड केला तर त्या मांजरीच्या फोटोला धरून ते वेगवेगळे ॲक्शन्स तयार करू शकतं. तुम्ही या रील्स बघितल्या असतील. या रील्समध्ये हे मांजर खूप वेगवेगळ्या पद्धतीचे ॲक्शन्स करत आहेत. त्याला एक चांगल्या पद्धतीची स्टोरी बिल्ड केली गेली. हे सुद्धा हे या ॲपमध्येच तयार केले. रनवे सुद्धा अशाच पद्धतीचे एक ॲप आहे जे सिनेमॅटिक व्हिडिओ जनरेशनसाठी वापरलं जाते आणि याचा वापर फिल्म मेकर्ससाठी खूप महत्त्वाचा आहे. फोटोज, ॲनिमेटेड व्हिडिओज इतक्या सुंदर पद्धतीने तयार करून देणारं AI ऑडिओमध्ये कसं मागे राहील? तर ऑडिओमध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारचे AI tools मार्केटमध्ये आज अवेलेबल आहेत. त्यापैकी एक म्हणजे 11 labs. 11 लॅब्समध्ये जर आपण एखादी स्क्रिप्ट अपलोड केली तर आपल्याला हव्या तशा भाषेत, हव्या त्या शैलीमध्ये ते आपल्याला ऑडिओ फॉर्मॅट तयार करून देतं. त्याचा वापर करून आपण वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओज तयार करू शकतो. इतकंच नाही तर वेगवेगळ्या आवाजातले ऑडिओ तयार करू शकतो. म्हणजे तुम्ही रिसेंटली काही नेत्यांचे वेगवेगळ्या आवाजातले व्हिडिओज पाहिले असतील, ते याच AIने तयार केले होते. त्यानंतर एक सुनो नावाचं AI आहे जे आपल्याला गाणी बनवून देऊ शकतं. अर्थात त्यामध्ये तोच तोचपणा असतोच, ते माणसाच्या क्रिएटिव्हिटीला बीट नाही करू शकत, पण आपल्याला हव्या त्या विषयावर एक बेसिक ड्राफ्टचं एक गाणं तयार करून देऊ शकतं. यानंतरचे AI he gen AI. हे एक अशा पद्धतीचं टूल आहे जे वापरून आपण व्हर्च्युअल मॉडेल्स तयार करू शकतो आपल्याला हवे तसे. नाहीतर आपण आपले स्वतःचेच व्हर्च्युअल मॉडेल तयार करू शकतो. त्यामुळे आपल्याला स्वतःचे व्हिडिओज पुन्हा पुन्हा शूट करण्याची गरज पडणार नाही. आपण डिरेक्टली त्या कॅरेक्टर्सचा वापर करून ते व्हिडिओज रिपीटेडली केव्हाही, कधीही, कसेही वापरू शकतो. याचा वापर करून आपण वेगवेगळ्या भाषांमध्ये सुद्धा व्हिडिओ तयार करू शकतो. हे एक सगळ्यात ॲडव्हान्स AI tool आहे. तर ही सगळी होती AI tools जे आज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, ज्याच्या थ्रू आपण फोटोज, व्हिडिओज, टेक्स्ट, गाणी इतकंच काय तर व्हर्च्युअल मॉडेल्स तयार करू शकतो. तुम्हाला यापैकी कोणतं AI tool वापरायला आवडेल आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.